Amravati तील adsul आणि राणा कुटुंबातील राजकीय वाद राज्याला नवा नाहीये. लोकसभेवेळी तर adsul विरुद्ध navneet rana हा वाद शिगेला पोहोचला होता. मात्र आता राज्यपाल पदाच्या नियुक्तीवरून शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आनंदराव adsul यांनी आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवली आहे. एवढंच नव्हे तर यावरून अडसुळांनी नवनीत राणांच्या जात वैधता प्रमाणपत्राबाबत पुन्हा न्यायालयामध्ये आव्हान देण्याचा निर्धार केला आहे. बघूया या संदर्भातला एक रिपोर्ट.
सुप्रीम कोर्टसुद्धा जर निर्णय असा देताना की देशामध्ये याचा परिणाम काय होईल, देशामध्ये ही बोगसगिरी निर्माण होणार आहे.
मला असं वाटतं त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं, त्यांना चांगल्या डॉक्टरची ट्रीटमेंटची गरज आहे.
Amravati तील राजकीय वैरी adsul विरुद्ध राणा यांच्यातील वादानं पुन्हा उचल खाल्ली आहे आणि या वादाला निमित्त ठरलंय अडसुळांना दिलेलं राज्यपाल पदाचं आश्वासन. आपल्याला राज्यपाल पद न मिळाल्यास नवनीत राणांविरोधातील जात वैधता प्रमाणपत्राबाबत सर्वोच्च न्यायालयात पुन्हा आव्हान देण्याचा इशारा आनंदराव अडसुळांनी दिलाय.
आमच्या डेप्युटी चीफ मिनिस्टरने दिलं आहे. आता ह्या गोष्टीला डेप्युटी चीफ मिनिस्टरच्या गोष्टीला जवळ 25 महिने झाले, अमित शहाच्या गोष्टीला आता जवळपास 2-2.5 महिने झाले. परवाही मी बोललो त्यावेळी अजूनही आम्ही करणार आहोत म्हणून सांगतायत, पण प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा आहे. त्यामुळे एक 15-20 दिवस थांबेन आणि मी ते ॲप्लिकेशन करेन सुप्रीम कोर्टामध्ये.
नवनीत राणाला निवडून आणेल, नवनीत राणासाठी पूर्ण गावागाव फिरेल, पण त्यांनी पूर्ण विरोधामध्ये नवनीत राणाचा प्रचार केला, त्यांना पाळण्यासाठी पूर्ण यंत्रणा लावल्या आणि आज ज्या प्रकारचे ते वक्तव्य करत आहे, मला असं वाटतं त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. त्यांना चांगल्या डॉक्टरची ट्रीटमेंटची गरज आहे. त्यांना कुठेही माझी मदत लागेल चांगल्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेण्यासंदर्भात तर मी त्यांना करायला तयार आहे. पण असं खोटं राजकारण करून, खोटं वक्तव्य करून ते देशाचे गृहमंत्री अमित शहाजींना ब्लॅकमेल करत आहे आणि अशा ब्लॅकमेलांना खऱ्या अर्थानं लोकांनी अनेकदा नाकारलेलं आहे. त्यांना आता आराम करण्याची गरज आहे, त्यांचं वयसुद्धा झालं आहे आणि मानसिक संतुलन पूर्ण त्यांचं बिघडलेलं आहे.
Amravati लोकसभेसाठी शिंदेंच्या शिवसेनेकडून आनंदराव adsul इच्छुक होते, पण भाजपनं नवनीत राणांसाठी ही जागा आपल्याकडे खेचून घेतली. Amravati ची जागा सोडण्याच्या बदल्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आपल्याला राज्यपाल पदाचं आश्वासन दिलं होतं, असा दावा आनंदराव अडसुळांचा आहे. ज्या दिवशी भाजपकडून नवनीत राणांनी उमेदवारी अर्ज भरला त्याच दिवशी जात वैधता प्रमाणपत्राबाबतचा निर्णय नवनीत राणांच्या बाजूने लागला. त्यामुळे याच निकालावर आनंदराव अडसुळांसह प्रहारच्या बच्चू कडूंनीही एक प्रकारे सवाल उपस्थित केलाय. राणा यांनी बनावट कागदपत्रांचा वापर करून मोची जातीचा दाखला मिळवल्याचं उच्च न्यायालयानं नमूद केलं. 2013 मध्ये मुंबई जिल्हाधिकाऱ्यांनी नवनीत राणांना मोची जातीचं प्रमाणपत्र दिलं होतं. adsul यांच्या याचिकेवर निर्णय देताना उच्च न्यायालयानं navneet rana यांचं जात प्रमाणपत्र अवैध ठरवलं. जात पडताळणी समितीनंही राणांच्या जात प्रमाणपत्रास मान्यता दिली होती.
राणा या शीख चर्मकार जातीच्या असल्याचं नोंदीवरून दिसतं असं सांगत न्यायालयानं त्यांना 2 लाखांचा दंडही ठोठावला. उच्च न्यायालयात त्यात हस्तक्षेप करण्याची गरज नव्हती असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं.
मला न्यायालयाकडून काही अपेक्षा नाही आहे. न्यायालय यंत्रणा अर्धी अधिक ढिसाळ झालेली आहे. तुम्ही सांगा, 4 तारखेला मला वाटते अर्ज भरणा होता. ज्या दिवशी अर्ज भरला त्या दिवशीच्या अर्ध्या तासा अगोदर जेव्हा निर्णय येतं आणि बावनकुळेजी म्हणतं का आमच्या बाजूनच निर्णय लागेल, तर मग न्यायालय व्यवस्था राहिली कुठे जिवंत? अविश्वास न्यायालयाच्या व्यवस्थेवर निर्माण होत चाललेला आहे. अर्ज भराच्या अर्धा तास अगोदर एवढं टायमिंग न्यायालय कसं साध्य करतं मला माहीत नाही, संशयच आहे. जरूर अडसुळांनी वरच्या न्यायालयात गेलो पाहिजे, आम्हीसुद्धा त्यांच्यासोबत.
दरम्यान महायुतीत विधानसभेच्या जागावाटपाबाबत प्राथमिक स्तरावर चर्चा आहे. मात्र Amravati जिल्ह्यातील बडनेरा, तिवसा आणि दर्यापूर या 3 जागांवर आनंदराव अडसुळांनी दावा केलाय. बडनेरातून महायुतीचे मित्रपक्ष असलेले रवी राणा आमदार आहेत, तर 2019 मध्ये दर्यापूरची जागा भाजपनं लढवली होती.
आता तुम्ही सध्या शिंदे गटामध्ये आहे. Amravati मध्ये देखील तुम्ही तुमच्या पक्षाचे आमदार राहिलेले आहेत कॅप्टन अभिजित अडसूळ. यावेळी तुम्ही किती जागेची शिवसेनेसाठी मागणी?
आम्ही 3 जागा, तिवसा, बडनेरा आणि दर्यापूर, 3 जागाचा आमचा आग्रह राहील, कारण त्या जागा आम्ही लढवलेल्या आहे.
राज्यपाल पदासाठी शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आनंदराव अडसुळांनी गृहमंत्री अमित शाह यांनाच 15 दिवसांचा अल्टिमेटम दिलाय. तसंच Amravati तील बडनेरासह 3 विधानसभा मतदारसंघाची मागणी करत दबावाचं राजकारणही सुरू केलंय. आनंदराव अडसुळांच्या भूमिकेमुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समोरच आता अडचण निर्माण झाल्याचं बोललं जातंय. छगन जाधव, pudhari news, Amravati.